आज उपजिल्हाधिकारी कार्यालयावर आमच्या सर्व संघटनेच्या वतीने जे अंबाजोगाई स्वाराती ग्रामीण रुग्णालय आहे, स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय जे आहे, तिथं बऱ्याच दिवसापासून नकली औषध गोळ्याचा साठा चालू आहे आणि अशा औषध गोळ्यामुळे अनेक रुग्णांचे आतापर्यंत मृत्यूही झाले असतील, आपण हे टाळू शकत नाहीत. आजपर्यंत बघत आलोत आपण की सर्व ठिकाणी भ्रष्टाचार चालूच आहे, पण आता ग्रामीण आपल्या दवाखान्यासारख्या ठिकाणी जर भ्रष्टाचार चालू असेल, दवाखान्यामध्ये गोळ्यामध्ये म्हणा, औषधामध्ये म्हणा, तर एकदम सर्वसाधारण व्यक्तीने दवाखान्यात कुठल्या जावं? आज मला सांगा, आजपर्यंत हे 14 महिन्यापूर्वी नागपूर अटक झाली नाही. आपल्या अंबेजोगाईमध्ये सध्या ग्रामीण रुग्णालयामध्ये, स्वराती ग्रामीण रुग्णालयामध्ये पण 25,000 गोळ्या हे पकडलेले आहेत आणि त्या गोळ्यामध्ये मला सांगा, आता 25 पकडलेले आहेत, पण आतापर्यंत हे उघडकीस आल्यामुळं माहिती झालेलं आहे. पण ह्याच्या कित्येक वर्षापासून ह्या गोळ्या अशा इथं भ्रष्टाचार चालू असेल की डुप्लिकेट गोळ्या देऊन आपल्या जीवितहानीस हे शासन खेळत आहे. आज मला सांगा, जे ह्याच्या ज्या ज्या दवाखान्यामध्ये गोळ्या सापडलेल्या आहेत, आपलं अंबेजोगाई असू, नागपूर असू, वर्धा असू, ज्या ज्या ठिकाणी सापडलेले आहेत ते तिथले डीन निलंबित करण्यात यावे, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व जे काल मसाजोग मध्ये जे घटना घडलेली आहे, माजी सरपंच देशमुखावरचा जे अपहरण करून हत्या करण्यात आलेली आहे, त्याचंही लवकरात लवकर पोलिसांनी त्या केसवर लक्ष घालून लवकरात लवकर आरोपी अटक करण्यात यावी. आणि जे परभणीमध्ये संविधानाची विटंबना करण्यात आलेली आहे ते अतिशय निंदनीय आहे. प्रत्येक वेळेस बघत आहोत तुम्ही, दर वर्षाला कुणी ना कुणी माथे फिरू माणूस हे महामानवाच्या प्रतिमेचं विटंबन करण्यात येत आहे. ह्याच्या पाठीमागं कोण आहे ह्याचीही चौकशी करण्यात यावी. आणि जे कॉम्बिंग ऑपरेशन चालू आहे, ज्या दलित वस्त्यामध्ये पोलीसवाले रात्री बेरात्री सकाळी कधीही जाऊन वस्त्यामध्ये घुसून महिलांना मारहाण करत आहेत, पुरुषांना मारहाण करत आहेत, पोरांना मारहाण करत आहेत, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही आज इथं उपजिल्हाधिकारी कार्यालयावर आमचं निवेदन देण्यात येत आलेलो आहोत. जर ह्या गोष्टी कुठं नाही थांबल्या तर लवकरात लवकर आम्ही अंबेजोगाईमध्ये भव्य असा मोर्चा काढू. जय भीम, जय शिवराय.
परभणी जी जी घटना आहे ती सर्व मानवजातीला काळीमा फासणारी घटना आहे. त्या घटनेचा मी सर्व संघटना आणि पक्षाच्या वतीनं प्रथम मी जाहीर निषेध करतो. आणि ह्या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीनं आमची अशी मागणी आहे की परभणीमध्ये जी घटना झालेली आहे, संविधानाच्या प्रिअम्बलाची तोडफोड झालेली आहे, त्या घटनेमागं माथेफिरू, त्याला माथेफिरू म्हणतात. प्रत्येक घटना या ठिकाणी असं एक मोठं षडयंत्र आहे की ज्या ज्या वेळेस बाबासाहेबांच्या किंवा महापुरुषांच्या प्रतिमेचं विटंबना झाली किंवा तोडफोड झाली, त्या ठिकाणी जाणून बुजून आम्हाला सांगण्यात येतं की माथे फिरू म्हणून. पण जे आंबेडकर चळवळीमधले कार्यकर्ते आहेत त्यांना सांगितलं जातंय, समजलं जातं की त्यांना सांगितलं की हे समाजकंटक म्हणून. म्हणून हे मोठं षडयंत्र आधी आपण सर्व.
आज आम्ही आंबेजोगाई येथे उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन द्यायला आलो आहोत की कारण आज 2 दिवसाखाली आपल्या परभणीमध्ये आपल्या भारताच्या संविधानाची विटंबना झालेली आहे. याबद्दल आम्ही आज इथे उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर येऊन या उपजिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले की उद्याच्याला बहुजन विकास मोर्चा यांच्या वतीने घाटनांदूर बंदची हाक पुकारलेली आहे आणि या जो कोणी आरोपी आहे, जो यानं कृत्य केलंय, हा आरोपी, हे आरोपी एकटा नसून याच्या मागीलचा कोण मास्टर माइंड आहे त्यांच्यासह सगळ्या जणावर कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्यांना कठोरातली कठोर शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि ह्या प्रकरणामध्ये जो जो आरोपी आहेत ते आरोपी पाठीशी घालून एखाद्या साध्या माणसाला समोर आणून त्या माणसाच्या की सांगतात की हे दारू पेल्यामुळे झाले, असं झालं, आणि असं काही नसून हे एक मोठं षडयंत्र आहे आणि हा भारताच्या संविधानाला काळिंबा फासणारी गोष्ट आहे. त्याबद्दल मी आज या घटनेचा बहुजन विकास मोर्चा यांच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि या प्रकरणातील जो आरोपी असतील त्यांना कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर कठोर शासन झालं पाहिजे, ही माझी मागणी आहे. आणि बहुजन विकास मोर्चाच्या वतीनेही जर ह्या आरोपींना शिक्षा नाही झाली तर आंबेजोगाईमध्ये बहुजन विकास मोर्चाच्या वतीने भव्य असा मोर्चा काढून या महाराष्ट्रभर या मोर्चाचे पडसाद उमटतील, हेच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय अण्णा.
पोलीस कारला क्रेनच्या सहाय्याने.